पालघर जिल्ह्यातील आश्रमशाळेतील सुरक्षा ही ऐरणीवर असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शौचालय नीट साफ केली नाही म्हणून आश्रमशाळेतील शिक्षण घेणाऱ्या बारा विद्यार्थ्यांना अमानुष मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तलासरीच्या वनवासी कल्याण आश्रमशाळेतील वसतिगृहामधील हा संपूर्ण प्रकार समोर आला आहे. मारहाणीत विद्यार्थ्यांच्या हाताला आणि पायाला गंभीर इजा झाली असून मारहाण करणाऱ्या माजी विद्यार्थ्यावर तलासरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर मारहाण करणाऱ्या माजी विद्यार्थ्याला तलासरी पोलिसांकडून अटक केली असल्याचेही सांगण्यात येत आहे. मारहाण करणारा विद्यार्थी याच आश्रमशाळेचा माजी विद्यार्थी असून तो सध्या औद्योगिक प्रशिक्षण केंद्रात शिक्षण घेत असल्याची माहिती समोर आली आहे. आश्रमशाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून या संपूर्ण प्रकरणाची माहिती शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या मनीषाताई निमकर यांना समजली असता त्यांनी आता या आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना आणि पालकांची भेट घेतली असता धक्कादायक वास्तव समोर आले आहे.
कोणी मारलं?
हॉस्टेल हॉस्टेलच्या मुलांनी
हा, हॉस्टेलचा. काय त्याचं नाव? गंगाराम. का मारलं तुला?
मी बाथ आम्ही बाथरूम साफसफाई केली होती, पण त्यांनी एखाद्या मुलांनी बाथरूमात घाण केली असेल ना, तर त्यांनी आम्हाला बोलून ना त्याचे रूमशी मारले.
कुठल्या मुलाने घाण केली होती?
माहिती नाही आम्हाला, आम्हाला माहिती नाही, पण मुलांनी घाण केली केली असेल असं.
कितवीचा होता तो? या गंगारामनी तुला तिथे घेऊन गेला.
हां, सगळ्यांना बोलवले आणि तिकडे मारले अजून साफ.
सगळ्यांना तुम्हाला बोलावलं.
हां, सगळ्यांना बारा.
किती जण होते तुम्ही? बारा जण. पण मग ह्याच्या आधी तुला मारलं होतं त्यांनी कधी?
हां, मारले. नाही, पहिली वेळाच.
हे पहिल्यांदाच मारलं?
हां, आणि मग परत बाथरूम धुवायला सांगितले, मारले.
मग तू धुतलंस?
हं.
आधी मारलं आणि मग परत बाथरूम धुवायला सांगितलं. मग बाथरूम तू पहिल्यांदाच काल धुतलं की रोजच तुम्ही धुता?
गेल्या आठवड्यात पण झालं.
पण नेहमीच धुता तुम्ही? तो साफसफाईवाला कोण येत नाही?
नेहमीच नाही, ये येतात पण म्हणजे
पण मग त्या मुलाचं कशाला ऐकायचं बाथरूम धुवा म्हणून? त्याला काय तुमच्या शाळेतून सांगितलंय का?
आम आम्हाला माहिती नाही होते, आम्ही नवीनच आलो.
नवीन आलाय तू? कधी आलाय? यंदाच आलाय?
हां, हेच वर्ष आले होते.
तुझं नाव काय पूर्ण?
किरण शंकर शिंगडे.
नीरज.
किरण
शं किरण.
किरण किरण
किरण शंकर शिंगडे.
किरण संजय.
किरण शिंगडा.
तुझं गाव कुठलं तुझं?
जोरात बोल ना बाळा, जोरात बोल,
करज
घाबरू नको तू.
घाबरू नको, जोरात.
करजगाव पाटीलपाडा.
पाटील पाडा. तर तुला काल डॉक्टरकडे नेलं होतं का?
हो.
आणि तुम्हाला नेलं कोणी डॉक्टरकडे?
विलास दादा.
कोण विलास दादा?
तिकडे असेल.
शाळेने नेलं.
वरडन त्यांचे वरडन.
तुझी आई आली होती का काल शाळेत?
हो हो आले.
पण मग आता तुला एवढं मारलं तर या शाळेतले शिक्षक कोण नाही आले तुला बघायला? त्यांना कळलं नाही तुम्हाला मारलं?
शिक्षक शिक्षकांना नाही माहीत होते.
कसं काय माहित नाही? तुम्ही तू ओरडला नाही अजिबात तुला मारलं तर? अजिबात नाही? आई ग आई ग असं नाही केलं?
नाही, तिकडे तिकडे रडायला आम्ही लागले होते.
हं.
मग इ इथे येऊन
आणि कशाने मारलं त्यांनी तुला?
बाबूच्या काठीने.
बांबूच्या ती काठी होतीच शाळेत का तिथे?
नाही, तिच्या खोलीमध्ये होते.
त्याच्या खोलीत.
हो.
भयानक आहे पण.
तेव्हा मी बघितलं काय काय झालं असं, तर काय नाही दुखत असं ना. मग रुमीत गेलं ना ते सांगायला लागलं काय आम्हाला मारलं असं, तर कोणा मारलं तुम्हाला असं मी सांगा तर ये ये मारत त्याचं काय नाव मला आठवण नाही. अ? गंगारा गंगार गंगा पेटाराम ते हे आरोपी.
हं.
ते मग आम्हाला डा दांड बाबू बांबूशी मारलं असं, तर के मारलं असं त्याचं कारण तर पाहिजे ना.
बरोबर आहे.
असं मी सांगत तुम्ही सांगला का नाही तिथे असं मोर सराला तुम्ही सांगलं का नाही असं, तर नाही करा सांगलं सांगू तर आम्हाला धमकी दे म्हणून नाही आम्ही सांगलं असं. तर तुम्ही एवढं जोराने मारलं तर तुम्ही ओरडले का नाही असं, तर आम्ही नाही ओरडलं आई, आम्ही नाही ओरडलं.
धमकी कोण देत होत असं सांगितलं?
तो मा
पोरगा.
तो जो ज्यांनी मारलं तो मुलगा.
हं तो मारतो. हं हं अजून तुम्ही सांगाल ना तर अजून मारीन.
अच्छा, हां. अच्छा.
हं ना आमचे मुलगा तो सांग काय असं मारलं ना तर आता एक एक मारतानीच ते डोलं वड वडकान जसं गेलं.
बंद केले.
हो तसं मग पोर सांग काय नको असा माझे एकेच पहावर दे, दोन पहावर नको देऊ.
हां हां.
अरे वा.
हं तर एकेच पहावर चार त्यांनी फटकं खाल्लं. तर मग अजून ते असं ब बसून पडलं असा.
हं.
अजून पला हेरत तर आम्हाला जास्तीच कुठं हेर ना, त्याच्याकरता आम्ही ओरडलं पण नाही ना, गपचूप राहिलं असा.
मला तुम्ही सांगा, तुम्ही जे काय वही वगैरे घेऊन गेलात शाळेत, मग तुमचा मुलगा कुठे आहे तुम्ही विचारलं, तेव्हा त्यांनी असं सांगितलं नाही की मुलाला तुमच्या मारलंय असं काहीच नाही बोलले?
हां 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 विचार हां तिला काहीच नाही. तर मग मी गेली ना मारलं असं तर तेव्हा मी गेली काय तिला सांगला नाही असं, तर नाही सांगला. तर तिला माहीत आहे का नाही, तर नाही. तर मग मी गेली ना सर म्हटलं चला ना बघायला, पोरांना तर फारच मारलं असं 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 काही मारायची पद्धत आहे का असं असं मी सांगलं तर ते सांगत काय आता तर जाऊन आम्ही आलो ना, आता मी काय आंघोळ करायला गेला काय काय असा म्हणाला तो, तर तेव्हा असेल असा, नाही तर आम्ही आता तर बघून आले असं ते तीही सांगला.
बरं. तुम्ही मुलांना भेटायला किती दिवसांनी जाता त्या वसतिगृहात?
तर तो जा जाता आता आम्ही दोन दी तीन दिवसांनी तर असं तर नाही, पण चार पाच दिवसांनी असं जाऊ असं.
तुम्ही त्या वसतिगृह त्याच्या वसतिगृहापासून लांब राहता का तुम्ही?
हां हां जाऊ. हं, राम लांब राहतात ना, तर भाडा पण नाही.
अच्छा. ना.
एक तर परिस्थिती हो गरीब, आम्ही काय कायम कायम ये ये पैसा पण पाहिजे ना, त्याच्यामुळे आम्ही एवढं काय.
आता तो कितवीला आहे तुमचा मुलगा?
आठवीला.
आठवीला.
हं, परीक्षा चालू आहे ना, काल पण चालू ते.
आता त्याची परीक्षा चालू आहे? काल कोणाचा पेपर गेला तुमच्या मुलाचा?
तिच्याच माझ्या मुलाचं, सगळे मुलांचं, जे बारा जण मुलं मारले ना तिचे.
तुम्ही सगळे पालक आहात?
हा सगळे.
तुमची पण मुलं त्याच्यात, त्यांनाही मारलंय?
हो, त्यांचे त्यां एक एकट्याने एकट्याने एक एकट्याने एकट्याने मारलं तर मी सांग काय कारण तर पाहिजे ना, क्या क्यासाठी मारलं.
तुमची काय तुमचं काय म्हणणं आहे आता? इकडे या जरा इकडे. मारलं कशासाठी मारलं?
मी गेली तिचे खोलीजवळ, पहिली गेली काय मुलगा कुठे आहे असं, मुलग्याला इथे घेऊन ये, काय मारलं ते मला कारण पाहिजे असं मी सांगत नाही सांगते. तिथं गेले असेल I T आयला गेले.
अच्छा, हे तुला शिक्षकांनी सांगितलं?
हां, नाही ते दुसरं होतं ना.
दुसरं.
हां, I T आयला गेले असेल, कारण फोन केला तर I T आयला गेला आहे असा. मग चार वाजता येईल.
आवाज नाही येते ग तुझा.
हां, चार वाजता करा येईल असा. तर मग मी सांगा काय,
हो ना. पण तोपर्यंत मला ताई तुम्ही सांगा, तुम्ही जाईपर्यंत त्यांना दवाखान्यात नेलं होतं का?
तर मी गेली त्यावरही नाही. मग आम्ही जाऊन ना तिला सांगलं काय मारलं आहे तर चला बघायला, तुम्ही डॉलीसमोर बघायला चला असं. तर आलं तर तर ते बघितलं काय ये कोणी मारलं असं, ते हे सांगलं तर हे मारलं असं. तर तुम्ही सर हुकूम दिलेल काय असा? आम्ही तर हुकूम नाही दिला, तर कसं मारलं असं?
पण तुम्हाला काय ऐकायला नाही आलं म्हणा, एवढं मारलं मुलांना.
हां, तर ओरडलं नाही काय असं, तर ओरडलं नाही तर मुलं बोलतात काय ओरडून दिलं नाही तर आम्ही कसं करडणार.
अरे बाप.
हां हां,
काही पोरं रडत होती,
पण काय भांडण बिंडण
धमकी.
आवाज येत होता, काही पोरं रडत होती, पोरं बोलली,
होतं का त्यांच्यावर?
हां,
बाकीची पोरं रडत होती.
काय भांडण बिंडण होतं का पोरांबरोबर?
नाही, भांडण भांडण काय नाही, भांडण भांडण काय नाही.
नाही, भांडण असलं तरी हा हे नाही ना
मारणं.
नाही, पण त्यांनी का मारलं?
त्याच्यावरचा.
टॉयलेट साफ केलं नाही म्हणून मारलं.
हा, तर मग आम्ही मी म्हणाली काय काय असं तर टॉयलेट कार्य साफ केला, पण परत कोण हे लहान मुलगा असेल ना ते घाण केला जाऊन ना, तर परत आम्हाला बोलवला, लाईन शीट ठेवलं असं, तर हां लाईन शीट ठेवला बारा मुलांना ना माराया सुरू केलं असं.
हम्म. हम्म. साफ करायला.
तर आम्ही म्हण म्हणू काय मुलगा म्हणत काय काय मारलं आम्हाला, काय मारायचं असा, चापचूप मारा सुरू करा असा. तर ते सांगत काय आम्हाला काय मारस ती तर सांगायचा.
पण हा पहिला प्रकार नसेल,
हा, पण तो काहीच बोलला नाही. हा, काहीच बोलला नाही.
घडलं असेल.
हे आधी पण पोरांना मारलेलं असणार.
हा, तर ते गांगणगावचा मुलगा आहे आधी म्हणून ते त्याला पहिला पण मारले इकडे.
हम्म. हम्म.
तो ते म्हणाले काय माझे इकडे नको मारजोस, मला दुखत फार आहे सा, काय नाही चालेल सांगते असं त्यांनी सांगितलंय. तर अ- असा बोला पण आहे रायस.
बोल बोल, तू बोल, मनात हे करून बोल. हा बोल, आठवून बोल.
आता तुम्ही पालक आले तर किती जणांच्या मुलांना मारले?